नमस्कार मंडळी, माझं अतिशय जुनं आवडीचं असं गाणं तर ऐका. हिशेब सांगते ऐका भावजी, हिशेब सांगते ऐका. हिशेब सांगते ऐका भावजी, हिशेब सांगते ऐका. कसा खरचला पैका, कसा खरचला पैका. यांनी रुपये दिले 15, यांनी रुपये दिले 15. यांच्या घरात नव्हता सदरा. तिथं एक रुपया खरचला हो, तिथं एक रुपया खरचला. रुपये राहिले 14, रुपये राहिले 14. यांच्या घरात नव्हता सौदा, यांच्या घरात नव्हता सौदा. तिथं एक रुपया खरचला हो, तिथं एक रुपया खरचला. रुपये राहिलं 13, रुपये राहिलं 13. यांच्या घरात नव्हता डेरा, यांच्या घरात नव्हता डेरा. तिथं एक रुपया खरचला हो, तिथं एक रुपया खरचला. रुपये राहिलं 12, रुपये राहिलं 12. त्यांच्या बहिणीला नव्हता थारा, त्यांच्या बहिणीला नव्हता थारा. तिथं एक रुपया खरचला हो, तिथं एक रुपया खरचला. रुपये राहिलं 11, रुपये राहिलं 11. यांच्या मेवणीचा भारीच नखरा, यांच्या मेवणीचा भारीच नखरा. तिथं एक रुपया खरचला हो, तिथं एक रुपया खरचला. आता 10ची राहिली नोट, आता 10ची राहिली नोट. यांच्या घरात नव्हतं ताट, यांच्या घरात नव्हतं ताट. तिथं एक रुपया खरचला हो, तिथं एक रुपया खरचला. आता रुपये राहिलं 9, आता रुपये राहिलं 9. मागल्या दारानी आली जाऊ, मागल्या दारानी आली जाऊ. तिथं एक रुपया खरचला हो, तिथं एक रुपया खरचला. आता रुपये राहिलं 8, आता रुपये राहिलं 8. माझ्या धीराची पडली गाठ, माझ्या धीराची पडली गाठ. तिथं एक रुपया खरचला हो, तिथं एक रुपया खरचला. हिशेब सांगते ऐका भावजी, हिशेब सांगते ऐका. कसा खरचला पैका, कसा खरचला पैका. रुपये राहिलं 7, रुपये राहिलं 7. त्यांच्या घरात नव्हतं जात, त्यांच्या घरात नव्हतं जात.
तिथं एक रुपया खरचला हो, तिथं एक रुपया खरचला. आता रुपये राहिलं 6, आता रुपये राहिलं 6. आणि पोलीस पाटलाला पाजला चहा, पोलीस पाटलाला पाजला चहा. तिथं एक रुपया खरचला हो, तिथं एक रुपया खरचला. आता रुपये राहिलं 5, आता रुपये राहिलं 5. यांच्या आरशाला नव्हती काच, यांच्या आरशाला नव्हती काच. तिथं एक रुपया खरचला हो, तिथं एक रुपया खरचला. तिथं एक रुपया खरचला हो, तिथं एक रुपया खरचला. हिशेब सांगते ऐका भावजी, हिशेब सांगते ऐका. आता रुपये राहिलं 4, आता रुपये राहिलं 4. पुढल्या सोप्याचं मोडलं दार, पुढल्या सोप्यातलं मोडलं दार. तिथं एक रुपया खरचला हो, तिथं एक रुपया खरचला. हिशेब सांगते ऐका भावजी, हिशेब सांगते ऐका. आता रुपये राहिलं 3, आता रुपये राहिलं 3. त्यांच्या आईचा आला फोन, यांच्या आईचा आला फोन. तिथं एक रुपया खरचला हो, तिथं एक रुपया खरचला. आता रुपये राहिलं 2, आता रुपये राहिलं 2. ह्यांच्या तोंडाला आली घाण, यांच्या तोंडाला आली घाण. तिथं एक रुपया खरचला हो, तिथं एक रुपया खरचला. आता रुपये राहिला 1, आता रुपया राहिला 1. मी दत्तक घेतला ल्योक, मी दत्तक घेतला ल्योक. तिथं एक रुपया खरचला हो, तिथं एक रुपया खरचला. तिथं एक रुपया खरचला हो, तिथं एक रुपया खरचला. हिशेब सांगते भावजी ऐका, हिशेब सांगते ऐका. हिशेब सांगते ऐका भावजी, हिशेब सांगते ऐका. कसा खरचला पायका. हिशेब सांगते भावजी, हिशेब सांगते भावजी ऐका, हिशेब सांगते ऐका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.